परीक्षा घोटाळा प्रकरणामध्ये लातूरमधून जलील पठाण या आरोपीला अटक करण्यात आलेली आहे आणि त्याचबरोबर आणखी एक जो आरोपी आहे त्याच्या शोधात पोलीस आहेत. NEET परीक्षेमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्याचे त्याचं कनेक्शन जे आहे लातूर, नांदेड इतकंच नाही तर इतर महाराष्ट्रातील भागांमध्ये असल्याची माहिती जी आहे ते नांदेड एटीएसच्या हाती येते. अत्यंत मोठा घोटाळा मानला जाईल कुठल्याही परीक्षेच्या संदर्भातला आणि या परीक्षेच्या परीक्षे NEET परीक्षेत झालेल्या घोटाळ्यावरून संसदेमध्ये चर्चा होण्याची शक्यता. आज जेव्हा धर्मेंद्र प्रधान मंत्री शपथविधी घेत होते त्यावेळेला विरोधकांनी नीट नीट अशा प्रकारच्या घोषणा दिल्या आणि नीट जी परीक्षा आहे ती अत्यंत मानाची मानली जाते किंवा प्रतिष्ठित मानली जाते. त्याच परीक्षेमध्ये घोटाळा झाला. सदुसष्ट विद्यार्थ्यांना सातशे वीस मार्क्स पडले, म्हणजे एवढ्या लोकांना सारखेच मार्क पडले. त्याचबरोबर अनेक प्रकारचे घोटाळे आहेत आणि या प्रकरणात जलील पठाण या आरोपीला अटक करण्यात आली, लातूर पोलिसांनी अटक केली आहे. माझ्यासोबत आसिफ लातूरचे प्रतिनिधी आहेत. आसिफ, मी तुमच्याकडे येतो, पण सुरुवातीला पाहूयात काही तांत्रिक अडचणीमुळे वकिलांची प्रतिक्रिया मिळत नाहीये, पण आसिफ माझ्यासोबत आहे. आसिफ, माझा आवाज पोहोच?
हा सर, येतोय.
हा आसिफ, जलील पठाण याची याची अटक झालेली आहे, त्याला कोर्टातही सादर केलंय. लातूर कनेक्शन कसं आहे? NEET घोटाळ्याचं लातूर कनेक्शन आहे आणि आज जलील पठाणला कशी अटक केली पोलिसांनी?
गेल्या दोन दिवसापासून नांदेड एटीएसच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणी छापेमारी करण्यात येत होते. या दोन दिवसापूर्वी जलील पठाण आणि संजय जाधव या दोघांना एटीएसनं चौकशी संदर्भामध्ये त्यांना ताब्यात घेतले होते. मात्र त्यांची चौकशी केल्यानंतर त्यांना सोडून दिले. पण दुसऱ्या दिवशी एटीएसच्या पथकाने येऊन पुन्हा जलील पठाण याची चौकशी केली असता त्यांच्या मोबाईलमध्ये नीट पेपरचे हॉल तिकीट असतील, त्याचबरोबर पेपरचे कात्रण असतील, अशा काही भेटल्यामुळे त्यांना एटीएसनं ताब्यात घेऊन मध्यरात्री शिवाजीनगर पोलीस ठाण्यामध्ये चार जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. यामध्ये जलील पठाण एक आहेत, त्याचबरोबर संजय जाधव आहेत आणि दिल्लीचे गंगाराम म्हणून एक आहेत आणि उमरगा जिल्हा धाराशिव येथील एक आसाम आहेत, असे चार जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. आणि त्याचबरोबर आज जलील पठाण यांना लातूर येथील न्यायालयामध्ये घेऊन गेले असता न्यायालयानं त्यांना सात दिवसाची न्यायालयीन कोठडी दिली आहे. त्यामध्ये चौकशी झाल्यानंतर ही करण्यात येईल. पण संजय जाधव जे आहेत त्यांना आज लातूर पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे, पण त्यांना अद्याप कोर्टामध्ये दाखल हजर केले नाही. त्यांना उद्या कोर्टामध्ये दाखल करतील अशी शक्यता दिसून येत आहे.
बिलकुल जलील बिलकुल आसिफ आसिफ आता याचं नांदेड कनेक्शन काय नेमकं? जलील पठाण याचं नांदेड कनेक्शन काय आहे आणि दुसरा जो आरोपी आहे त्याचं काय स्टेटस आहे? पोलीस इथपर्यंत पोहोचलेत अथवा नाही पोहोचले?
नाही, यांचा संबंध म्हणजे नांदेडवरून काही नाही, हे प्रॉपर लातूरचेच आहेत. लातूरमध्ये ते राह स्थायिक लातूरमध्येच राहतात. पण ते संजय म्हणजे संजय जाधव जे आहेत ते टाकळीला शिक्षक आहेत सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि राहायला लातूरातच आहेत. आणि त्याचबरोबर जलील पठाण जे आहेत त्यांनी पण राहायला लातूरमध्येच आहेत. लातूरच्या जवळ तीन किलोमीटर अंतरावर एक गाव आहे, तिथं ते जिल्हा परिषदला मुख्याध्यापक म्हणून सध्या ते काम पाहतात. आणि ह्याचं नेटवर्क नेमकं हे दिल्लीच्या माध्यमातून त्यांच्याकडे आलेलं आहे. गंगाराम जे आहे त्यांच्या माध्यमातून ह्यांची भेट झाली असं अंदाज सध्या वर्तवला जात आहे. सर,
जलील पठाण आणि जे टाकळीला शिक्षक आहेत जाधव यांचा यांचा मित्रपरिवार किंवा यांचा प्रत्यक्ष सहभाग कसा पोलिसांना आढळून आला?
ह्यांचं सगळं मोबाईल ट्रॅपिंग केले होते. मोबाईल ट्रॅपिंग केल्यानंतर दोन दिवसापूर्वी एटीएसनं ताब्यात घेतलं होतं, तेव्हा त्यांची सगळी चौकशी केली. चौकशी केली असता त्यांच्याकडे कसल्याही प्रकारचे काही पुरावे भेटले नाही. पण दुसऱ्या दिवशी जेव्हा त्यांची चौकशी केली तर त्यांच्या मोबाईल व्हॉट्सअपवर त्यांची व्हॉट्सअप चॅट दिसली की त्या पद्धतीने त्यांनी चॅटिंग केली होती या संदर्भामध्ये, तो एक त्यांचा पुरावा होता. आणि त्याचबरोबर त्यांच्या मोबाईलमध्ये काही विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट होते, ते एक पुरावा घेऊन एटीएस नांदेड व लातूर पोलीस यांच्या संयुक्त विद्यमानाने ही कारवाई केलेली आहे.
हम्म हम्म बिलकुल. आता एक सर्वात महत्वाचं, लातूर हा जिल्हा जो आहे शिक्षणाचं माहेरघर मानला जातो आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अशा जिल्ह्यामध्ये NEET परीक्षेमध्ये जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्याचं कनेक्शन येतं, तर लोकांमध्ये काय प्रतिक्रिया, लातूरकरांमध्ये काय प्रतिक्रिया?
नक्कीच लातूरच्या पालकांमध्ये सध्या भीतीचे वातावरण निर्माण झालेले आहे, कारण की पूर्ण आयुष्याची जमापुंजी केलेली ते शिक्ष लेकरांच्या शिक्षणासाठी खर्च करतात, पण अचानक जर अशा गोष्टी झाले, ज्याच्याकडे पैसा आहे त्याच्याकडे तो पैसा देऊन काही तर ऍडजस्टमेंट करून ते आपल्या लेकरांचं मार्क्स वाढतील, नंबर वाढतील, पण जे सर्वसामान्य गोरगरीब लोक आहेत आणि लातूर हे शिक्षणाचं पॅटर्न म्हणून जगभरामध्ये नाही तर देशभरामध्ये सध्या मशहूर आहे आणि त्याचमध्ये लातूर पॅटर्नसाठी शिकण्यासाठी महाराष्ट्रातच नव्हे तर परराज्यातून सुद्धा विद्यार्थी इथं येतात आणि लातूर पॅटर्नचा रिझल्ट आपण पाहिलं तर खूप छान रिझल्ट आहे ह्या अपेक्षेने येत असतात. मात्र आता ह्या नीटचं जे जेव्हा भांग फुटलं तेव्हा नंतर आता पालकांमध्ये सध्या भीतीचं वातावरण आहे की बाबा आपण एवढं खर्च करताय, एवढं खर्च करून सुद्धा आपल्या लेकरांचं भविष्य काय आहे हे आता त्यांच्या समोरच एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
तपासाची पद्धत कशी होती? म्हणजे तुम्ही जेव्हा पत्र एटीएसच्या अधिकाऱ्यांशी काही गप्पा मारल्या असेल ऑफ the record, तर त्यांना हा क्लू कसा मिळाला? लातूर कनेक्शनचा, नांदेड कनेक्शनचा क्लू कसा मिळाला त्यांना?
हे दिल्ली एटीएसच्या दिल्लीच्या पथकाकडून ह्याची तपासणी पूर्णतः सुरू होती. दिल्लीच्या पथकाला काही त्याचे संशय त्यांना आला आणि त्यांनी नांदेड एटीएसला त्याच्या संदर्भामध्ये माहिती दिली. एटीएस न लातूरमध्ये येऊन दोन दिवस पूर्णतः पडताळणी केली की नेमकं काय चालू आहे, हा पूर्ण प्रकरण काय आहे.
हम्म
तर त्या संदर्भामध्ये त्यांच्यावर जलील पठाण आणि संजय जाधव यांच्यावर संशय असल्यानं त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतले होते. मात्र त्यांना त्या दिवशी काही आढळलं नव्हतं म्हणून त्यांना त्या दिवशी सोडून दिले. पण काल मध्यरात्री त्यांना अजून त्यांना ताब्यात घेतले आणि त्यांच्याकडून चौकशी केली असता या सगळ्या गोष्टी भेटल्यानंतर मग संध्याकाळी दीड दोन वाजेच्या सुमारास त्यांच्यावरती सध्या एक गुन्हा दाखल करण्यात आला होता.
हम्म मग मग अशी त्यांच्या मोबाईलमध्ये जे सापडले ते नेमकं काय? पुन्हा एकदा प्रेक्षकांना कळू दे की त्यांच्या मोबाईलमध्ये नेमकं काय सापडलंय, त्यांना अटक केली आहे.
त्यांच्या मोबाईल त्यांच्या मोबाईलमध्ये ते विद्यार्थ्यांचे विद्यार्थ्यांचे हॉल तिकीट सापडलेत आणि त्याचबरोबर त्यांनी जे संबंधित दिल्ली असतील किंवा जे ते चौघ जे आहेत त्या चौघांमध्ये काही संभाषण जे झालं होतं ते पूर्णतः ते व्हॉट्सअप चॅटवर त्यांना दिसलं होतं. या कारणानं ते पूर्ण चॅट घेतले आणि त्यासोबतच हॉल तिकीट्सचे भेटले होते. आणि त्या काही जणांचं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये मार्क लिस्ट पण मार्क ते प्रश्नपत्रिका पण होती. ह्या सगळ्या गोष्टीला लक्षात घेऊन हे काल रात्री कारवाई करण्यात आली.
हम्म आसिफ, शेवटचा प्रश्न, जे विद्यार्थी अभ्यास करतायत, नीटची परीक्षा देण्याची मनीषा बाळगतायत किंवा युपीएससी असेल, असे अशा प्रकारच्या अनेक स्पर्धा परीक्षा आहेत, त्या विद्यार्थ्यांशी तुझं काही बोलणं झालं? त्यांच्या मनामध्ये नेमकं काय सुरू आहे? एवढी मोठी परीक्षा, एवढी सरकारी यंत्रणा त्याच्यावर नियंत्रण ठेवू शकत नाही, तो घोटाळा होतो आणि हा सगळा प्रकार उघडकीस येतो.
नक्कीच मी या संदर्भामध्ये लातूर हब असल्यानं हे तो खूप शिक्षणासाठी जे बाहेरचे विद्यार्थी येत असतात त्यांच्यासोबत मी चर्चा केली की बाबा ह्या सगळ्या गोष्टी जर घडलेल्या आहेत तुम्हाला नेमकं काय वाटतंय, तर काही विद्यार्थ्यांच्या प्रतिक्रिया असे आली की आम्ही दिवस रात्र मेहनत करायची, आम्ही एवढं स्ट्रगल करायचं, आमच्या मायबापांना कष्टानं कमवून काही पैसे जमापूंजी करायची आणि ते आम्हाला द्यायची आणि त्याच्या माध्यमातून रात्रंदिवस आम्ही हे पूर्ण अभ्यास करायचं आणि त्यानंतर आम्ही परीक्षेला जायचं आणि परीक्षेला गेल्यानंतर जे पैसे दिलेले आहेत ते विद्यार्थी ते फर्स्ट येतात आणि जे नाही ते रँकमध्ये कमी येतात.
हम्म.
आता आम्ही एवढं करून सुद्धा आम्हाला तेवढी रँक भेटत नाही, सातशे पन्नासच्या जवळपास आम्ही जात नाही, सातशे वीस असेल, सातशे पंचवीस असेल या रँकमध्ये आम्ही असतात. पण ह्या लोकांनी जे पैसे देऊन किंवा ह्या गोष्टी जे केले त्यामुळे आता विद्यार्थ्यांना मध्ये पण खूप नाराजगी पसरलेली आहे. आता काही विद्यार्थ्यांचं तर म्हणणं असं आहे की तुम्ही नीटची एक्झाम डबल घ्या आणि त्यावरती पूर्णतः कमिटी जी आपले कमिटी आहे त्यावरती कमिटी नेमा आणि त्या कमिटीच्या माध्यमातून ह्या सगळ्या गोष्टी परीक्षा असतील हे सगळे परीक्षा त्याच्या माध्यमातून व्हावं अशी मागणी आता विद्यार्थ्यांतून होत आहे सर.
चला, खूप खूप धन्यवाद. तर लातूरचं काय कनेक्शन आहे, जलील पठाण काय करत होते, त्यांचे सहकारी काय करत होते, त्यांच्या मोबाईलमध्ये काय सापडलं, पोलिसांनी काय तपास केला, नांदेडमध्ये काय सापडलं, याचा सगळ्या याचा सगळ्याचा आढावा घेण्याचा मी प्रयत्न केला. नीट परीक्षा अत्यंत प्रतिष्ठेची मानली जाते आणि अशा परीक्षेमध्ये घोटाळा झालेला जी छो-, छोट्या घटकातील विद्यार्थी आहेत किंवा इतर जे लोक आहेत त्यांना ज्या प्रकारे परीक्षा केली जाते ते नेमका घोटाळा काय हे जाणून घेण्याचा मी प्रयत्न केला. मी इथेच थांबतो. आपण पाहता News State Maharashtra.